मित्रांनो, एका प्रसिद्ध अभिनेत्रीवर जीवघेणा हल्ला झाल्याची बातमी समोर येत आहे. तर हल्ल्यामध्ये अभिनेत्री वाईटरित्या जखमी झाली आहे. तर चला बघूया कोणती आहे ती अभिनेत्री व सविस्तर माहिती. मित्रांनो, भोजपुरी कला विश्वातील लोकप्रिय अभिनेत्री akshara singhवर जीवघेणा हल्ला झाला आहे. मात्र या हल्ल्यातून अक्षरा थोडक्यातच वाचली. सतरा जानेवारी रोजी अक्षरा औरंगाबादमधील दाऊदनगर येथे एका शोरूमच्या उद्घाटनासाठी गेली होती. परंतु अक्षरा या कार्यक्रमाला उशिरा पोहोचल्यामुळे तिचे चाहते चांगलेच नाराज झाले. यामध्ये तिच्यासोबत सेल्फी फोटो घेण्यासाठी तिच्या चाहत्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. ही गर्दी नियंत्रणाबाहेर गेल्यामुळे इतक्या मोठ्या लोकांवर नियंत्रण मिळवणं कठीण झालं होतं. त्यामुळे चाहत्यांनी धक्काबुक्की करायला सुरुवात केली. या धक्काबुक्कीमध्ये काही चाहते जखमी झाले. इतकंच नाही तर जखमी झालेल्या चाहत्यांनी तिच्यावर रागाच्या भरात अक्षरावर हल्ला चढवला. त्यांनी तिच्यावर दगडफेक करायला सुरुवात केली. परंतु घटनास्थळावर असलेल्या पोलिसांनी अक्षराला प्रोटेक्ट करत तिला कुठेही जखमी होऊ दिले नाही. तर मित्रांनो, तुम्हाला akshara singh ही अभिनेत्री आवडते का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.